नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स. अजित पवार यांनी विधानसभा स्वतंत्र लढावी, भाजपकडून दबाव, राजकारणात मोठा ट्विस्ट. लोकसभेचा फटका विधानसभेला नको, अमित शहा यांचे महाराष्ट्रातील नेत्यांना सूचना, चर्चेला आले उधाण. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, राज ठाकरे यांचे वक्तव्य. विधानसभेच्या 225 जागा मनसे लढवणार असल्याचे दिले स्पष्टीकरण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुण्यात अतिवृष्टी झालेल्या भागाची पाहणी दौरा. पुराचा धोका कायमस्वरूपी दूर करण्याकरता तयार केले जाणार नवीन धोरण. भारताची अर्थव्यवस्था आगामी 15 वर्षात जगात प्रथम क्रमांकावर येईल, रामदास आठवले यांचे वक्तव्य. शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गटाने एकमेकांविरोधात आमदार अपात्रतेची याचिका दाखल केली. वेळ घालवण्यासाठी गोगावलेची याचिका, आमदार अपात्रतेवरून ठाकरे गटाचा गंभीर आरोप. आरक्षणातील कळत नाही त्यांच्यावर आम्ही काय बोलणार, मनोज जरांगे पाटलांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. राज्याच्या राजकारणात पवारांचा नवा डाव, फडणवीसांचा खास माणूस तुतारी हातात घेणार. कोल्हापूर येथील भाजप नेते समरजित घाटगे शरद पवारांच्या संपर्कात. महायुतीच्या सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा आणि राष्ट्रवादीची ताकद वाढवा, मंत्री मुश्रीफ यांचे आवाहन. भीमा नदीला पूर आल्यामुळे कर्जत व श्रीगोंदा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना पुराचा धोका. दोघांची नार्को टेस्ट करा, सर्व सत्य समोर येईल, परमबीर सिंह यांचे अनिल देशमुखांना खुलं आव्हान.